भोर तालुक्यातील सारोळे गावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये चक्क स्पॅनिश भाषा शिकवली जाते. ही भाषा शिकताना मुले मुलीही उत्साहानं सहभागी होत आहेत. शिक्षिका वंदना कोरडे यांच्या उत्साहाला शाळेचे मुख्याध्यापक विजयकुमार थोपटे यांनीही पाठिंबा दिलाय. येथील कौशल्यपूर्ण शिक्षकांमुळे आजूबाजूला परिसरात भरपूर खाजगी संस्था असताना येथील पालकांचा कल प्राथमिक शाळेकडे जास्त असल्याचं दिसून येत आहे. प्रत्येक खाजगी शाळांमध्ये एकतरी परकीय भाषा शिकवली जाते हे पाहून शिक्षिका कोरडे यांना कुठेतरी वाटले की आपली प्राथमिक शाळा यामध्ये मागे आहे. मग त्यांनी त्यावर अभ्यास करायला सुरुवात केली. त्यामध्ये त्यांना समजले की जगात मुख्य चार भाषा आहेत. त्यामध्ये इंग्लिश, चायनीज, हिंदी आणि स्पॅनिश ही भाषा चौथ्या क्रमांकावर आहे. मग त्यांनी स्पॅनिश भाषा शिकवण्याचं ठरवलं. याच्या नोट्स मराठीमध्ये कुठेही उपलब्ध नव्हत्या. मग त्यांना विद्यार्थ्यांना समजेल असे स्पॅनिश टू इंग्लिश आणि इंग्लिश टू मराठी असे शिकवण्यास सुरुवात केली. प्रथमतः त्यांनी एक ते दहा अंक स्पॅनिश भाषेमध्ये शिकवले. ते त्यांना अवगत झाल्यावर हळूहळू त्यांनी दहा ते शंभर अंक, पक्षी, प्राणी, दैनंदिन संवाद शिकवले. आज या शाळेतील पहिली ते सातवीपर्यंतची मुले स्पॅनिशमधील फळे, फुले, पक्षी, प्राणी, रंग, दिशा, आठवड्याचे दिवस, ग्रीटिंग्स, अल्फाबेट्स, एक ते एक हजार पर्यंतच्या संख्या, दैनंदिन भाष संभाषण यांसारख्या असंख्य गोष्टी सहजरित्या बोलू आणि लिहू लागल्यात. फक्त स्पॅनिशच नव्हे तर इंग्लिश भाषेतही या शाळेतील विद्यार्थ्यांची कमालीची प्रगती पाहायला मिळते. प्रत्येक शिक्षकांमध्ये शिक्षिका वंदना कोरडेंसारखे शिकवण्याचं कौशल्य असावं असे सर्व पालकांचं मत आहे. तसेच शिक्षिका वंदना कोरडे यांनी क्यू आर कोड बनवण्याचा देखील एक उपक्रम हाती घेतलाय. यामध्ये पालक, मुले आणि शिक्षक सर्वांनाच क्यू आर कोड बनवणं शिकवलंय, ज्यामध्ये शाळेतील सर्व औषधी वनस्पतींना मुलांनी स्वतः बनवलेले क्यू आर कोड लावले आहेत.
Hola, soy Kadambari.
Hola, soy Afri.
Spanish conversation.
Buenas tardes, señorita.
Señor.
Tiene sed.
Tengo sed.
Lávate las manos.
Sí.
Hasta pronto.
Hasta pronto.
Gracias.
Hola, soy Kartiki. Hola, soy Geeta. Spanish conversation. Hola, Geeta.
Hola, Kartiki.
Buenos días.
Buenos días.
¿Cómo estás? Bien. Adiós.
Adiós.
Gracias.
Hola, soy Shivanjali.
Hola, soy Afrin.
Spanish phrases.
Look Mira
at your book. tu libro.
Don't
speak. No hables. Read it fast. Léelo rápido. Open the door. Abre la ventana. Open the window. Abre la puerta. Close the door. Close the door. Cierre la ventana. Close the window. Cierre la puerta. Gracias.
ही बघा माझी मैत्रीण आहे. आता हिला आपण क्यू आर कोड कसे बनवले ते विचारूयात किंवा त्याची माहिती घेऊयात. चला तर बघूयात.
अ, मी अ, खूप क्यू आर कोड बनवले, स्कॅन पण केले. त्यामध्ये मी सुधा मूर्ती यांचे क्यू आर कोड स्कॅन केले. त्या त्यांच्यामध्ये त्यांच्या जीवनात त्यांनी जे काय केले ते मला समजले. मी त्यांचं नावसुद्धा पहिल्यांदा ऐकलं, पण त्यांची जी माहिती होती त्या स्कॅन केल्यामुळे मला इतकी समजून मिळाली आणि मी ते वाचली.
तू वर्गामध्ये किती क्यू आर कोड के बनवले?
मी वर्गामध्ये क्यू आर दोन क्यू आर कोड बनवले. सर्वप्रथम र लता मंगेशकर यांचे मी क्यू आर कोड बनवले आणि आलिया भटचे क्यू आर कोड बनवले.